नमस्कार, मी अखिल सय्यद एस मीडिया या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. ऑल इंडिया पॅन्थर सेनाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या चौथ्या दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. परंतु शासकीय व शासन व प्रशासनातला कुठलाही कर्मचारी व पदाधिकारी यांना भेट देत नाही, ही एक शोकांतिका आहे. 2021 मध्ये सुरक्षा रक्षक मंडळ विभाग अमरावती यांच्यामार्फत भरती घेण्यात आली होती. त्या भरतीचा निकाल अजूनपर्यंत लागला नाही. त्या कारणामुळे या आंदोलन करताना उपोषणाला बसावे लागले. अनिकेत इंगळे, परतवाडा अमरावती, सुभाष माथुरकर, कुरा अमरावती, विनोद गव्हाणे यवतमाळ, मंगेश ठाकरे शेगाव बुलढाणा, चेतन बांडे कोल्हापूर, सचिन खंडारे अकोला, मयूर आगरकर अकोला, दयानंद नरवटे लातूर, अक्षय वाहुलकर अमरावती, प्रवीण इंगळे आष्टी, निलेश कोठे अमरावती, प्रफुल्ल काडोळे अंजनगाव, आकाश लोखंडे आष्टी, प्रदीप जाधव चिरोडी अमरावती, प्रकाश आडे यवतमाळ, गजानन राठोड वाशिम, श्रावण जाधव यवतमाळ, गोपाल कोलटक्के अनकवाडी, वैभव बांगडे अंजनगाव सुर्जी, वैभव बांगडे अंजनगाव सुर्जी, अक्षय कावनपुरे अंजनगाव सुर्जी, अभिलाष दाभाडे शिरजगाव अमरावती, मनोज औंधकर आष्टी अमरावती, रामभाऊ डोंगरे आष्टी, अमीन भाऊ मिश्रा पथरोड, अमर लोखंडे आष्टी, राहुल मन्नोरे कविठा अमरावती, राजरत्न मानकर अमरावती, सय्यद इरफान अचलपूर, मोहम्मद साबिर शेख शब्बीर अचलपूर, मोती नवाब शरीफ अचलपूर, राहुल पाटील धुळे, मोहीन इंगळे बुलढाणा, राहुल केलोदे बुलढाणा, विशाल वानखडे शेगाव असे या उपोषणकर्त्यांचे नाव आहे. शासन व प्रशासनातील कुठलाही पदाधिकारी व कर्मचारी यांना भेट देत नाही, परंतु या उपोषणकर्त्यांना आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष किरण गुडदे यांनी भेट दिली.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी किरण गुडदे, आझाद समाज पार्टीचा प्रदेशाध्यक्ष. आज या मंडपामध्ये मी आपले पॅन्थर, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा च्या माध्यमातून किंवा नेतृत्वातून जे सुरक्षा रक्षकांच्या विद्यार्थ्यांचं आमरण उपोषण आहे त्याला पाठिंबा द्यायला आलो. विषय असा आहे की 2021मध्ये सुरक्षा रक्षक पदाची जाहिरात निघाली होती. ती जाहिरात निघाल्यानंतर ऑनलाईन पद्धतीनं या विद्यार्थ्यांकडून फीसुद्धा घेण्यात आली होती. त्याच्यामध्ये SC विद्यार्थ्यांना 88 रुपये आणि ओपन कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना 118 रुपयाची फी होती. ऑनलाईन पद्धती झाल्यानंतर 6 महिन्यानंतर सप्टेंबर 2021मध्ये त्यांनी कागदपत्राची पडताळणी केली. त्यानंतर डिसेंबर 2021मध्ये जवळपास शारीरिक चाचणी घेतली आणि त्यानंतर मात्र ह्या प्रक्रिया थंड बस्त्यात झाली आणि 9/2021 म्हणजे 9व्या महिन्यात 15/9/2022मध्ये या विद्यार्थ्यांची ऑनलाईन यादी लागली, म्हणजे मार्कशीट लागली, मार्कची यादी लागली. परंतु त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कटआउट नव्हता. कोणत्या विद्यार्थ्यांना घेण्यात आलं, कोणते विद्यार्थी पास झाले, कोणत्या विद्यार्थ्यांना आम्ही नियुक्तीपत्र दिलं, असं काहीच झालं. त्यानंतर हे विद्यार्थी वारंवार जे इथलं सहाय्यक कामगार आयुक्त आहे, इथले जे अधिकारी आहेत त्या सर्वांना विचारपूस केली, परंतु त्यांना त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, कागदपत्री व्यवहार केला, मात्र यांना कोणत्याच प्रकारचं तिथून काही सहकार्य भेटलं नाही. त्यामुळे ते दिनांक 16 तारखेपासून आमरण उपोषणाला बसलेले आहे. जोपर्यंत या विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही हे उपोषण असंच सुरू राहणार आहे. महत्त्वाचा विषय असा आहे की जवळपास 500 विद्यार्थी म्हणजे 500 सुरक्षा रक्षकाची पदभरती निघाली होती, मात्र या विद्यार्थ्यांपैकी एकाही विद्यार्थ्याला इथं घेतले नाही. परंतु जर आम्ही मागील माहिती म्हणजे आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार इथले स्थानिक आमदार असो, खासदार असो, यांच्या परिचित व्यक्तींना त्यांना घेतलेलं आहे. या भरती प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे असंही दिसतं. आमची एवढीच मागणी आहे की या भरती प्रक्रियेची सखोल चौकशी व्हावी आणि जे विद्यार्थी उपोषणाला बसलेले आहेत त्यांना पात्र ठरवून सुरक्षा रक्षकाची पद म्हणजे नोकरीवर घेण्यात यावे.
जर तुमच्या मागण्या शासनानं मान्य केल्या नाही तर पुढील आपलं काय पवित्रा राहील?
ते आज आता इथे 40 विद्यार्थी आहे, उद्या 100 होतील, परवा 150 होतील. आम्ही सिम्बॉलिक बसलेलो आहे. सगळ्याच विद्यार्थ्यांना आपण काही म्हणजे शासनाच्या विरोधात काही उभं नाही करू शकत, म्हणून ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की त्या विद्यार्थ्यांना इथे यावं, कारण की जवळपास या भरती प्रक्रियेमध्ये 18,000 विद्यार्थ्यांनी निवेदन दिलेलं आहे, म्हणजे ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून हे पण आवाहन करतो, जे ज्या विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये आवेदनपत्र ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्यांनी सुद्धा या मंडपात यावं आणि उपोषणाला बसावं.